वळूयात पुढच्या बातमीकडे. पुणेमध्ये कल्याणी नगर अपघात प्रकरणात आता पोलीस ड्रायव्हरच्या मोबाईलचा शोध घेत आहेत. मात्र सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ड्रायव्हरचा मोबाईल अल्पवयीन आरोपीचे वडील Vishal Agrawal यांच्याकडे असल्याचं कळतंय. Vishal Agrawal यानं ड्रायव्हर गंगाराम यांचा मोबाईल घेतल्याचं कळतंय. तर ड्रायव्हरच्या मोबाईलमधल्या अनेक गोष्टी पोलिसांच्या हाती लागण्याची यामुळे शक्यता आहे. पोलिसांनी रिकव्हर केलेले जे रेकॉर्ड आहेत त्या पार्श्वभूमीवर आता अधिक खुलासे होणार आहेत. पुणे पोलिसांकडे ड्रायव्हरचे CDR सुद्धा आहेत, म्हणजेच कॉल डिटेल रेकॉर्ड सुद्धा आहेत आणि याच्या माध्यमातून माहिती समोर येणार आहेत. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून. अक्षय, काय सांगाल, यामध्ये आणखी एक महत्त्वाची माहिती समोर येते, काय सध्याचे अपडेट्स आहेत?
पोलिसांनी ड्रायव्हर गंगाराम याचे CDR म्हणजेच कॉल डिटेल रेकॉर्ड जरी काढले असतील तरी त्यांना प्रॅक्टिकली जो मोबाईल, जो हँडसेट आहे तो मिळालेला नाहीये, कारण तो मोबाईल जो आहे तो Vishal Agrawalने ड्रायव्हरकडून काढून घेतल्याचं समजतं आहे. त्यामुळे आता हा नक्की फोन Vishal Agrawalने कुठे ठेवला होता, त्या मोबाईल मधला काही डेटा त्यांनी डिलीट केला होता का, याचा तपास पोलिसांकडनं सुरू आहे. आणि उद्या पुणे पोलीस जेव्हा प्रोडक्शन वॉरंट Vishal Agrawalचं देतील तेव्हा देखील पुणे पोलिसांचा हाच प्रयत्न असणार आहे की ड्रायव्हरचा जो मोबाईल आहे तो विशालकडनं घ्यावा आणि त्याच्यातनं काय डेटा मिळतोय, काही धागेदोरे सापडतायत का, याचा तपास देखील पुणे पोलीस करणार आहेत.
अगदी नक्कीच अक्षय, या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.